Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे ब्राह्मणी पद्धतीची तोंडलीची भाजी. त्यासाठी मी इथे तोंडली घेतलेली आहे आणि ते आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. इथे मी गूळ घेतलेला आहे, वाटण्यासाठी मी तयारी केलेली आहे. शेंगदाणे घेतले, पांढरे तीळ, जिरं, खोबरं आणि धणे घेतलेले आहेत. इथे मी चिंच त्याच्यामध्ये पाणी टाकून ते भिजत ठेवलेले आहेत आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तोंडली आहेत ते खूप चिकट असतात, त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. यांनी काय होतं, त्याचा चिकटपणा जो आहे तो निघून जातो. अशा पद्धतीने एक दोन मिनटं आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी खोबरं भाजून घेणार आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. खोबरं थोडं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते, ते सुद्धा आपल्याला भाजायचे आहे. यामध्येच मी तीळ, जिरं आणि धने हे टाकून भाजून घेते आणि ते सुद्धा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत भाजायचे आहे. इथे भाजून झालेले ते एका प्लेटमध्ये काढून घेते. ते काढून घेतले आणि ते ओला खोबरं आहे ते मी भाजून घेते आणि हे सुद्धा आपल्याला त्याच वाटणामध्ये वाटून घ्यायचे. इथे मी वाटण वाटून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये मी गोडा मसाला टाकते, ब्राह्मणी पद्धतीने केलेले आहे ते. दोन चमचा मसाला टाकून घेते. तर आपल्या भाजीला जेवढा मीठ लागणार आहे तेवढा मी टाकून घेते. आणि इथे आता मी याच्यामध्ये चिंचेचं जे पाणी करून घेतलेले आहे ते थोडं थोडं आपल्याला जसं भिजवण्यासाठी लागणार आहे तसं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि ते गूळ आहे त्याचंसुद्धा मी थोडं पाणी टाकून हे पातळ करून घेतलेले ते पण टाकून घेते. आता हे आपल्याला एकत्र करून भिजवून घ्यायचे मिक्स. हे बघा, हे वाटण मी सर्व असं मिक्स करून घेतलेले आहेत मसाले. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, ही जी तोंडली आहेत मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला मसाले भरून घ्यायचे आहेत. सर्व असे दाबून दाबून व्यवस्थित मसाले भरून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने सर्व मसाले भरून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे सर्व तोंडली मी अशी भरून घेतलेली आहेत. जे मसाला आहे ते सर्व याच्यामध्ये भरून घेतलेले आहे. चला आपण आता फोडणीची तयारी बघूयात. इथे मी एक पातेला घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते.
तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते, जिरं टाकते, हिंग आणि एक चमचा हळद टाकून घेते. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला मिक्स. आणि ह्याच्यामध्ये जे आपण मसाला केलेला होता ते मसाला उरलेला आहे ते टाकून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचं एकत्र. आता इथे ना एक चिंचेचं जे पाणी आपलं उरलेलं होतं ते चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यांनी काय होतं, भाजीला खूप छान चव येते आणि तरीसुद्धा खूप सुंदर येते. आणि आता हे जे आपण भरून घेतलेली तोंडली आहेत ते सर्व टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते पुन्हा मिक्स करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त मसाले धरलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तोंडली बुडली जातील एवढाच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकून नाही घ्यायचंय. आणि गॅस एकदम फास्ट सुद्धा नाही करायचे, मंद ह्याच्यावरती आपल्याला ते शिजवून घ्यायचे. कारण तोंडली शिजायला थोडा वेळ लागणार आहे. फास्ट केला तर कसं पाणी पूर्ण आटून जाणार आहे पटापट, म्हणून आपण मंद ह्याच्यावरती शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त उकळ आलेली आहे भाजीला. वाव, मस्त तरी आलेली आहे, बघू शकताय. ही तयार झालेली आहे आपली भरला तोंडलीची भाजी. मस्त आंबट गोड अशी चव आहे तिची. तर नक्की करा आणि सांगा कशी झाली. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.